इकडे क्रिकेटची मॅच आजसुद्धा. आज इकडे थोडा सकाळी पाऊस पडला आणि आता आपण चाललो आहे आपल्या मंदिरात. दोन मंदिर आहे तिकडे, चालत चाललो आहे, अर्धा तास लागेल. तर चला जाऊया. चाललो आहे मम्मी, पप्पा, सोनू आणि हे काका आहेत आपले, माझ्या आत्याचे मिस्टर आहेत. सो आपण एवढे जण चाललो आहे चालत, तर चला जाऊया. हे बघा मित्रांनो, गावी आल्याचा हा एक फायदा असतो. करवंद बघा, असं चालता चालता एवढं कडाक्याचं ऊन आहे, बट हे सगळं आपल्याला आधार देतं. करवंद खात खात गोड आंबट बरं वाटतं. तर करवंद तोडूया आणि जाऊया खात खात. काही हालत खूप बेकार झाली आहे उन्हातून. तर आमच्याच तिकडच्या बाजूच्या घरातल्या पोरी गेल्या होत्या मंदिरात, त्या पण आम्हाला माहीत नव्हतं, नाहीतर आम्ही पण गेलो असतो सगळेसोबत. तर त्या रिटर्न येत होत्या, मग त्यांनी पेप्सी घेतलेली, तर ती आम्हाला दिली. त्याच्या ह्याच्यावर थोडं तोंडात ठेवून ठेवून थोडं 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 करून तेवढं तरी चालायला होतं आहे. ते सगळं सुकलं आहे बघा. अजून 10-15 मिनटं चालायचं आहे. चला.
ते पण वानर आहेत ना, युद्ध काय होते यांचं माहिती? लय मार त्या माकडांचं मारामारी काय होते यांची. एक मोठे शेपूटवाले असतात आणि एक तोकडे शेपूट.
आता आणि इकडनं आम्ही काल आलो पावसमधून, त्यांनी इकडे बोट केला बहुतेक. इकडेच आहे देऊळवाडी लिहिलं आहे ना, देऊळवाडी. आणि पुढे काय ते, हां देऊळवाडी इकडेच असणार. पण हा पुढे वरती रोड पावसला जाणार. आपण आलो काल रिक्षामध्ये.
चल पप्पा जाऊ.
ही मंडळी जेव्हा दर्शन गावाला आलेली आहे, ती मुलं वगैरे सगळी तुझ्या चरणात वाढले, हातपेटीला नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. आणि देवा त्यांच्या धंद्यामध्ये, सुखामध्ये, मालकीमध्ये, पुरामध्ये, धंदा व्यवहारामध्ये, कुटुंबामध्ये काय जेव्हा अडचणी असतील, काय आपत्ती असते, काय बाबतीत असतील, काय आवश्यक नसेल, करणे असेल, उठवणे असेल, जाब जबानीमुळे असेल, काय चूक अपराधामुळे असेल, तेवढं सहस्र मनात वेगळं कर. त्यांच्या मनात ज्या ज्या काही इच्छा असते पूर्ण कर. एकंदर त्यांच्या धंद्याची जी काय मालकी आहे ती उभी करून, सुखाची मालकी उभी करून, पुरायची मालकी उभी कर आणि अशा तऱ्हेने त्यांची रखवाली कर महाराजा आणि सांभाळ करणे बरं कर.
आता बालवाटावरून म्हणतात ना, लक्ष्मी निवास त्यांचा जायचो मी पूर्वी 24 वर्षापूर्वी, तेव्हा इकडनं मी मंदिरात येऊन पाय पडून गेलो.
आणि कधीतरी गावच्या देवा म्हणजे असं भेट देऊन जाय, निदान त्याची तरी आठवण करायला पाहिजे आपण.
हो हो, बरोबर.
आपण तिथं
त्यांचं त्यांचं काय चाललंय, त्यांचं त्यांचं करू दे ना त्यांना.
अरे दूध पिते पिल्लू आहे ते, दूध पिते. आई फॅन टरकली काय ग?
<laughs>
आवाज आला.
अजून उप उप करा.
होय होय बघ.
पॅन्ट वाटली, पॅन्ट वाटली.
सारखे पार
ही जीन्स फालतू आहे, नवीनच आहे.
एवढा जोर काढून हात कसे पकडले
हो.
तिला चप्पल लावायला
शिक्षा
सोन्यासारखे आहे का?
लागेल
शिक्षा दिली देवाने. त्यांना उगाच परेशान करत होते, माकडांना हुप हुप करते.
असं काय
हा.
हिशोब. चला घरी जाऊया.
नशीब दुसरी जीन्स आणली.
पावसाची तयारी.
आता बघतोय बघ कसा फोटो काढतो.
गडगडतोय, पडणार का ती?
Come on Lucky, cheer up
चिरत.
चिर
cheer up cheer up cheer up. इथं मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन घेऊन जायचा.
ते बघा, तो ती आवाज काढत होती.
हां, चपल्यात दगड गेला की निघत नाही लवकर.
मम्मी, मम्मी, इकडे ते बघ म्हणजे. अरे.
बघितलं ना? आता जाताना काय वाटत नाही.
काय बघा.
हा, वाटलं की हवा.
बाबा बाबा. द्यायचं मग. देवदर्शनाला आता घरी चाललो. पहिला ओव्हर. ओहो, नाईस फिल्डिंग. पहिल्या ओव्हरचा दुसरा चेंडू. हो हो, कॅच पकडली आहे मित्रांनो. सुंदर अशी विकेट, जबरदस्त.
पायावर पाय पडणार नाही हे बघायचं हा. धक्काबुक्की अजिबात करायची नाही. बांध बांध.
हम्म.
तीन, स्टार्ट. ज्याचा फुगा फुटला तो बाहेर येईल. बाहेर या. ज्याचा फुगा फुटलाय तो बाहेर येईल. पळा पळा पळा. ए! हर्षित पळ. अरे फोड दुसऱ्याचे. दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे, आपला वाचवायचा आहे.
करते का?
कोपऱ्यात राहायचं नाही, मध्ये यायचंय. पळा पळा पळा. बीचच्या बाहेर जायचं नाही. शेवटचे दोन स्पर्धक, बघूया कोण शेवटला बाकी उरतोय. फोडायचा फोडायचा आहे. तोस्कर विजयी. नाव काय तिचं? तुझं नाव सांग पूर्ण. एक आणि दोन. परिधी तुषार कोसकर आणि त्रिशा. डान्स करा, डान्स करा लवकर. सावकाश सावकाश. बाद झालेला स्पर्धक ओवी.
बायकांचा राऊंड सुरू झालाय. मम्मी पण आणि मम्मीचे सपोर्ट सिस्टम आले इकडे. <laughs> पप्पा.
अखंड वर्षभर काम करतात, त्यातला थोडा विरंगुळा म्हणून आपण हे सगळं आयोजन करतो. कृपया महिलांना विनंती आहे, स्पर्धेत सहभागी व्हा. सर्वांनी नाचायचंय.
मम्मी फसणार आहे या.
मला आवडते हिची आयडिया.
हम्म?
किशनच्या बायकोची आयडिया लय आवडते मला. हे बघ, आहे ना? हे बघ. बोललो.
अरे.
मम्मी गेली. मम्मी कशी गेली?
या, तुमचं स्वागत आहे. या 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 या, इथे या,
मम्मी बात कशी झाली? तिकडे ती तिकडे थांबली होती ना.
एक खुर्ची कमी करा.
स्वागत आहे.
अगं तो तिकडनं तिथे बसाय.
म्हाताऱ्यामध्ये
अरे डान्स करा, हे गाणं डान्स करण्यासारखं आहे. मगाशीच म्हटलं होतं. दोघी पण डान्सर आहेत, बघतोय आम्ही नाचता सुरुवातीपासून.
तो बघितला ना आतमध्ये पाठी, त्याला माहित नाही कोण पुढे कोण पाठी आहे.
वहिनी जिंकलेली आहे. पहिला राऊंड झालाय, सेकंड राऊंड सुरू करतोय आपण. ज्या महिला बाकी आहेत त्यांनी कृपया खाली यायचं, ज्या घरी असतील.
मित्रांनो, विषय असा झाला की तुम्ही बघितलं की लहान मुलांची संगीत खुर्ची झाली, त्यानंतर महिलांची एक राऊंड झाला ज्याच्यात माझी मम्मी पण होती. सो तो राऊंड झाला. त्याच्यानंतर त्या ज्या त्या त्या म्हणजे त्या राऊंडमध्ये ज्या काकी आल्या निवडून, तो फर्स्ट राऊंड होता. त्याच्यानंतर अजून महिलांचा पण अजून एक सेकंड राऊंड होता. त्याच्यामध्ये मला मम्मी वगैरे बोलली की जा तू पण जा खेळायला वगैरे, तर मला पण तसं पण खेळायचंच होतं. सो मी पण गेली खेळायला. तर त्या राऊंडमध्ये मी आली आहे का फर्स्ट आली त्या राऊंडमध्ये. तर त्या ज्या काकी होत्या त्यांच्यात आणि माझ्यात मग फायनल राऊंड होता, म्हणजे फायनल होती.
मग होती तर त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली त्या काकी फर्स्ट आल्या. मग त्यांनी माझं नाव वगैरे लिहून घेतलं. त्या म्हणजे तिकडे ते ऑर्गनायझर वगैरे होते, त्यांनी की म्हणजे हरलेल्यांचे पण नावं लिहून घेत होते. तर ऑब्व्हियसली मी सांगितलं की असं धनश्री करून वगैरे. आणि मग नंतर ते games वगैरे झाले आणि मग नंतर ना रात्री नमन होतं. तर नमन होतं तर मी मस्त आपली निवांत बसले, चप्पल वगैरे काढून, की हवा मग नमन बघायचं वगैरे. आणि अचानक त्यांनी नाव घेतलं की काय, संगीत खुर्ची महिला द्वितीय पारितोषिक धनश्री करून. तर बाई मी शॉक झाले एकदम की म्हणजे ते सांगितलं नव्हतं सेकंड नंबरला पण आहे, ते बोलत होते मी फर्स्ट नंबरलाच आहे, हे साडी करून, पैठणी साडी. तर मी बोलले काय पण माझं नाव घेतलं. मग मी चप्पल वगैरे घालून गेली फटफट फटफट. मग प्राईज वगैरे घेतलं आणि मग तेच की सेकंड नंबर आला माझा. तर ते असं अनएक्सपेक्टेड होतं एकदम. आज मी 21 वर्षातून फर्स्ट टाईम गावी गेलेली, तर तिकडे जाऊन असं काहीतरी. आता तुम्हाला म्हणजे असं खोटं वाटेल, कारण तिकडे कोणी खेळताना पण व्हिडिओ काढला नाही ना की प्राईज घेताना व्हिडिओ काढला. हे जे आहे हे एनवलप, ते एप्रिल मे जेव्हा पण आम्ही गेलो होतो गावी तेव्हापासून मी हे सांभाळून ठेवलं आहे की तो म्हणजे प्रूफसाठी. तर हे त्यांनी दिलं होतं आणि ह्याच्यामध्ये होते समथिंग, ठीक आहे, 200 रुपये. सो लाईफमध्ये हे मॅटर नाही करत कधीच, हे मॅटर करतं, आपलं नाव मॅटर करतं. की माझे घरचे पण खुश झाले की हां बाबा म्हणजे गेलो एवढं. आणि असं तिकडं सगळं पूर्ण गाव बसलेलं, तर त्या गावाच्या समोर अख्खं त्या स्टेजवर जाणं वगैरे असं. ह्या एनव्हलपमध्ये जरी 10 रुपये जरी असते ना तरी त्याची किंमत नाही आहे आत्ताच्या कंडिशनला, नावाची किंमत आहे. ते नाव तिकडे तिकडे जाऊन नाव होणं म्हणजे काय असं बिग म्हणजे काय ते बिग डील नाही आहे, पण तेच आहे की म्हणजे तेव्हा माझ्या घरच्यांना प्राऊड वाटलं की हां बाबा माझ्या मुलीचं नाव घेतलं तिकडे स्टेजवर गेल्यावरती वगैरे. आणि मम्मी पप्पांना प्राऊड वाटणं ही सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बाकी लाईफमध्ये काहीच मॅटर नाही करत. तुमच्या आईबाबांचं सुख, त्यांना आपल्यापासून कसं प्राऊड फील होईल, ह्या गोष्टी मॅटर करतात. सो बस एवढंच सांगायचं होतं की ते होतं ते मी ठेवलेलं आहे ह्या व्हिडिओ शूट करायला, कारण तिकडे शूट करताना आलं. सो इकडे घरी मुंबईला येऊन शूट करायचं होतं, त्यासाठी मी ते एनव्हलप ठेवलं होतं. सो बस तेच होतं. Thank you.
दिला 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 हात दिलाच काय? आजी मावशी तू दे हात.
मित्रांनो आता डान्स, सॉरी डान्स नाही, काय बोलतात आपला games, जेवण, हळदी कुंकू वगैरे सगळे झाले. आता आपण चाललो डान्स बघायला. <clears throat> Dance आहेत आता छोट्या पोरांचे, ते डान्स बघायला चाललो आहे आपण. चला जाऊया.
ए कैच्या.
दोन्ही प्लेअर सोहन तरळ, अक्षय तरळ, उत्कृष्ट फलंदाज. धन्यवाद व्यासपीठ, विजेत्यांचं अभिनंदन. तरळ बंधू पनोरची खालची वाडी हरचे विजेता संघ. काही बाजी संभू वाडेकर यांच्या, काही बाजी संभू वाडेकर गुरुजी यांच्या स्मरणार्थ श्री किरण बाजी वाडेकर यांच्याकडून रोख रुपये 5555 आणि चषक. काही बाजी संभू वाडेकर गुरुजी यांच्या स्मरणार्थ श्री किरण बाजी वाडेकर यांच्याकडून रोख रुपये 5555 आणि मौज मस्तीकडून चषक. सलग दुसरं वर्ष.
तरळ बंधू पनोरची खालची वाडी हर्चे. धन्यवाद विजेत्या.
आपल्या तोंडातून शिवी निघाली असती, मारलं बिरलं असतं मी तर. अरे जात का नाही. त्याने बरोबर एंट्री घेतली अगा बाई, सगळे झोपले असतील, झोपच उडवली असेल सगळ्यांनी. असा वाघ कोणता सरपटतो.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.